विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, दररोज आपण चालू घडामोडीचा हा लेक्चर आपण चालू केलेला आहे आणि दररोज सकाळी 6 वाजता तुम्हाला चालू घडामोडीचे दररोज 10 ते 15, 20, 25 क्वेश्चन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बघा, चालू घडामोडी अत्यंत महत्त्वाचा हा टॉपिक आहे. हे यातील 1-2 मार्कासाठी प्रश्न आपल्याला प्रत्येक परीक्षेत विचारले जातात. जर मित्रांनो आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिला प्रश्न तुम्ही पाहू शकता मित्रांनो. पहिला प्रश्न असा आहे की राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी खालीलपैकी कोणाची राज्यसभेच्या नामनिर्देशित सदस्यपदी निवड केलेली आहे? बघा, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे आणि महत्त्वाचा आहे. सध्याच्या आता तंतोतंत तुरंत यांची नियुक्ती झालेली आहे. तर यांचं नाव आहे ऑप्शन क्रमांक 1 सुधा मूर्ती याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न दुसरा आहे, राज्यात कोणता नवीन ग्रीन फील्ड महामार्ग विकसित करण्यात येणार आहे, त्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार यांच्यात करार करण्यात आलेला आहे. बघा, राज्यामध्ये कोणता ग्रीन फील्ड महामार्ग येणार आहे, तो कुठून कुठपर्यंत असणार आहे, तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पुणे ते छत्रपती संभाजीनगर या ठिकाणापर्यंत तो असणार आहे. प्रश्न तिसरा आहे, केंद्र सरकार ॲग्रीस्टॅक ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज मंजूर करणार असून हा प्रयोग देशात केवळ बघा उत्तर प्रदेशमधील फारुखाबाद आणि महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात राबविण्यात येणार आहे? कोणतं? केंद्र सरकारचा ॲग्रीस्टॅक हा ॲप लक्षात घ्या, याच्यावरून शेतकऱ्यांना 1.5 लाखापर्यंतचा कर्ज भेटणार आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 बीड या जिल्ह्यापर्यंत हा स्थित होणार आहे, तिथून राबविण्यात येणार आहे. प्रश्न चौथा पहा, केंद्राच्या परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्सनुसार शिक्षण क्षेत्रात महाराष्ट्र राज्याच्या दुसऱ्या क्रमांकावरून कितव्या क्रमांकावर घसरण झाली आहे? बघा, केंद्राच्या परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्सनुसार शिक्षण क्षेत्रामध्ये महाराष्ट्र राज्याची दुसऱ्या क्रमांकावरून कितव्या क्रमांकावर घसरण झालेली आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सातव्या क्रमांकावर गेलेला आहे. बघा, परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्सनुसार महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर होता, त्यावरून तो सीधा आणि सीधा सातव्या क्रमांकावर पोहोचलेला आहे. प्रश्न पाचवा आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली येथे कोणत्या मोहिमेचे लॉन्चिंग केलेले आहे? बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली येथे कोणत्या मोहिमेचे लॉन्चिंग केलेले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 क्रिएट ऑन इंडिया मोहीम. ही मोहीम नरेंद्र मोदी यांनी दिल्ली या ठिकाणी सुरू केली आहे.
प्रश्न सहावा आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पहिल्या नॅशनल क्रिएटर अवॉर्ड पहिला नॅशनल क्रिएटर अवॉर्ड प्रदान करण्यात आला. त्यामध्ये cultural ambassador of the award कोणाला मिळालेला आहे? लक्षात ठेवा, cultural ambassador of the award हा कोणाला मिळालेला आहे? यांना सर्व आपण ओळखतो आहे, ह्या आहेत मैथिली ठाकूर, ऑप्शन क्रमांक 2 यांना मिळालेला आहे. प्रश्न सातवा आहे, मोबाईलच्या उत्पादनाच्या बाबतीत जगात भारत देश कितव्या क्रमांकावर आला आहे? बघा, मोबाईल उत्पादनाच्या बाबतीत भारत हा देश जगामध्ये कितव्या क्रमांकावर आलेला आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 हा दुसऱ्या क्रमांकावर आलेला आहे. लक्षात ठेवा, 2 या दुसरा क्रमांक हा याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आठवा पहा, जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेमध्ये सर्वाधिक शतके झळकवणारा कोणता खेळाडू आशियातील पहिला फलंदाज ठरला आहे? बघा, जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेत सर्वाधिक शतके झळकवणारा कोणता खेळाडू हा आशियातील पहिला फलंदाज ठरला आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 रोहित शर्मा याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न नववा आहे, नीती आयोगाच्या नीती फॉर स्टेट या उपक्रमाचे उद्घाटन नुकतेच कोणाच्या हस्ते करण्यात आलेले आहे? कोणाच्या हस्ते झालेले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते ते करण्यात आलं आहे. प्रश्न दहावा आहे, सी डिफेंडर्स युद्ध अभ्यास भारत आणि कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? बघा, सी डिफेंडर्स युद्ध अभ्यास सराव भारत आणि कोणत्या देशाच्या दरम्यान आयोजित करण्यात येणार आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 अमेरिका या देशासोबत आपण भारत हा सी डिफेंडर्स युद्ध अभ्यास सराव करणार आहे. प्रश्न 11वा आहे, पॅराशूटिंग विश्वकप 2024 कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? बघा, पॅराशूटिंग विश्वकप 2024 हा खेळ कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 आपल्या स्वयं भारतामध्ये हा खेळाचा पॅराशूटिंग विश्वकप 2024 भारत देशामध्ये स्थापित करणार आहेत. मित्रांनो, हा शो आपल्याला कसा वाटला, हे प्रश्न कसे वाटले नक्की सांगा. आपण दररोज याच पद्धतीने 10, 15, 20, 30 जेवढे काही करंट अफेअरचे प्रश्न येतील ते सर्व घेणार आहोत. तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.